सो कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. सो दहावीचं लाईव्ह जे होतं ते आता संपलेलं आहे. बारावीचं लाईव्ह सेशन आपण आता सुरू करतोय. ही वन ऑफ the best आहे की जो लेसन आपण पहिल्यांदा घेतलाय तो केमिस्ट्रीचा घेतलेला आहे. सो या चॅनलवरती तुम्हाला बारावीचे सगळे रोज लाईव्ह भेटणार आहे दहा वाजता. सो यायला विसरू नका. कदाचित दहाचे सव्वा दहा होतील, पण म्हणजे जसं दहावीचं एंड होईल तसं आपण बारावीचं सुरू करतोय. सो बोर्डच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सगळे I am P notes जे आजपर्यंत तुम्हाला कुठे भेटलेले नाही ते सगळे नोट्स आपण एका जागी आणलेले आहेत. नक्की प्रश्न विचारणार कुठून आहे, नक्की सीबीएसईच्या नवीन पॅटर्न दोन हजार सव्वीस मध्ये नक्की काय करायचं आपल्याला, कोणता नवीन म्हणजे कोणत्या नवीन प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि विचारणार आहेत ते. सो या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायच्यात, थोड्याशा फोकस करायच्या आणि थोड्याशा समजून घ्यायच्या. सो सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्हाला करायची म्हणजे काय, चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुम्हाला असेच बेस्ट व्हिडिओज जे I am P sessions आहेत किंवा संपूर्ण लेसन मधून काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि कोणत्या बेस्ट गोष्टी केल्या पाहिजे, या सगळ्या मी घेऊन येतोय. सो आजचं फर्स्ट लाईव्ह, पण यानंतर सगळे येत राहणार आहे. पहिली गोष्ट, चॅनल सगळ्यांसोबत शेअर करा की ज्या ज्या भागामध्ये आज त्यांना सायन्स नाही शिकता येते बारावीचं मराठीतून, कारण खूप सारे चॅनल्स आहे हिंदीमध्ये शिकवलं जातं, बऱ्यापैकी नाही समजत जे शिक्षक हिंदी शिकवतात, काही गोष्टी डोक्यावरून जातात, इंटरेस्ट इंटरेस्ट नाही राहत चॅनलवरती. सो इंटरेस्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं मन लागलं पाहिजे. सो दहा वाजता लाईव्ह आहे, एकदम शांततेमध्ये लाईव्ह बघायचे. घरातली हालचाल पण थोडी बंद झालेली, फक्त फोकस तुमचा हंड्रेड पर्सेंट आणि कॉन्सन्ट्रेशन नाईन्टी नाईन पर्सेंट असलं पाहिजे. ओके, नाईन्टी नाईन ना, लक्षात ठेवा. सो सगळ्यात महत्त्वाचं की मी जेव्हा पण एखादा कॉन्सेप्ट संपेल तर तो कॉन्सेप्ट संपवल्यानंतर तुम्हाला खाली थम्सअप करायचं आहे. सेकंड थिंग, तुम्हाला जी महत्त्वाची गोष्ट करायची ती म्हणजे काय, तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली मी तुम्हाला. ती लिंक जी आहे ती लिंक काय आहे, तर बऱ्यापैकी ती लिंक आहे डेली ट्रॅकरची. तर सगळ्यात महत्त्वाचं की डेली ट्रॅकर सुद्धा आपण चा व्हिडिओ रिगार्डिंग टाकलेला आहे की रोज किती टार्गेट ठेवून ट्रॅक करायच्यात गोष्टी. सो Daily Target Tracker म्हणून आपल्या क्लासचं एक मस्त डॉक्युमेंट आहे, ते डॉक्युमेंट तुम्हाला डाउनलोड करायचं, तो व्हिडिओ बघायचा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचे डिस्क्रिप्शन मिळून जाईल. ते डॉक्युमेंट कसं वापरायचं हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो व्हिडिओला जाऊन नक्की बघा, प्लेलिस्टमध्ये Daily Target Tracker म्हणून टाकलेला आहे व्हिडिओ, प्लेलिस्टला जाऊन बघा, चॅनलवरती जाऊन बघा. तुम्ही बारावीचे विद्यार्थी आहात, नवीन आहात चॅनलवरती, कारण आतापर्यंत बारावीचं कंटेंट ह्या चॅनलवरती आलं नव्हतं. सो सगळ्यात महत्त्वाचं की पहिले सगळ्या प्लेलिस्ट जाऊन बघा, ओके, शॉर्ट जाऊन बघा, दोन मालिका आपल्या चॅनलवरती चालू आहे, ज्या म्हणजे अर्धसत्य आणि पुस्तकाच्या पलीकडे. तर पुस्तकाच्या पलीकडे हे सायन्स आणि मॅथ्स रिलेटेड ही मालिका आहे. तुमच्या घरातल्या बहीण भावांनाही नक्की दाखवा. विज्ञानाचा शोध कसा लागला आणि गणितामधले कोणत्या गोष्टी कशा बाहेर आल्या, कोणी काढल्या, तर ह्या सगळ्या गोष्टी मुलांना माहीत नाही म्हणून त्यांचं प्रेम विषयांमध्ये कमी झालेलं आहे. म्हणजे अभ्यासाचं प्रेम जे असतं ना ते कमी झालं, मनच लागत नाही. सो मन न लागण्यामागचं कारण जे मी शोधून काढले की ते बऱ्यापैकी गोष्ट आपल्याला आपल्या पद्धतीने शिकवली जात नाही. तुमचं पण मन लागत नाही कॉलेज क्लासला, त्याचं कारण एकच आहे की बऱ्यापैकी तुमचं मन लागत नाही याचं कारण आहे की बऱ्यापैकी जी गोष्ट समोर चालली ती आपल्या डोक्यातच जात नाही. हा, थोड्यापुरती तात्पुरती समजती का, तो पिरियड संपला का दुसऱ्या पिरियडला आधीच्या पिरियडला काय शिकवलं हेच कळत नाही. सो हे हे आता नाही झालं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला पूर्ण हंड्रेड पर्सेंट देणं गरजेचं आहे ह्या चॅनलवरती. सो बऱ्यापैकी सबस्क्राईब करा आणि त्यानंतर जसे मी कॉन्सेप्ट क्लिअर करत चाललोय तो मी तुम्हाला नेहमी सांगतो की थम्सअप करत जा. सो डेफिनेटली एक कॉन्सेप्ट झाला का थम्सअप करत जा. तुमचे सगळे डाऊट्स टाईप करून ठेवा, जेणेकरून ॲट the last मी ते डाऊट्स वाचेल आणि नेक्स्ट लाईव्ह मध्ये मी नक्की घेऊन येईल. अकरा वाजेपर्यंत आपल्याला नॉनस्टॉप काम करायचंय. सो कोणीच इकडे तिकडे नाही डगमग काही केली नाही पाहिजे. On the spot, on the break, you you have to sit and you have to see all the things. सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघायच्यात. मी खूप टाइमपास नाही करणार आहे, मध्ये कोणाचं नाव नाही घेणार आहे. फर्स्ट सेशन असल्यामुळे आणि खूप स्टार्टिंगला मी खूप काही गोष्टी बोललेलो आहे, पण यानंतर त्या गोष्टी कदाचित नाही होणार. Stick to the topic, stick to the point and stick to the concept. Okay, hundred percent द्यायचे, जेणेकरून सीईटी, त्यानंतर तुमचं state board हे सगळं बऱ्यापैकी कंप्लीट होईल. उद्याच्या याच्यामध्ये एमसीक्यूज पण आहे, म्हणजे सीईटी पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा थोडासा बेस लेसननुसार आपला क्लिअर झाला पाहिजे. सो फर्स्ट लेसन जो केमिस्ट्रीचा आपल्याला आहे तो आहे सॉलिड स्टेट. टेक्स्टबुक जर बघितली नसेल अजून कोणी तर सॉलिड स्टेट अशी एक टेक्स्टबुक आहे. लेसन खूप मोठा आहे, पण काही कॉन्सेप्ट आपल्याला बेसिक आले पाहिजे. सो एक तासामध्ये जेवढे कॉन्सेप्ट आपले होतील तेवढे सगळे कॉन्सेप्ट आपण घेऊ आणि त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे जे उरले ते सेकंड पार्टमध्ये जाईल. सो व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. प्रत्येक पेजवरून कोणते प्रश्न करायचे याचं देखील लाईव्ह मध्ये मी शिकवलं जाणार आहे. सो मिस आउट नाही झाला पाहिजे कोणता व्हिडिओ, हे तुम्ही लक्षात ठेवा. ओके, आणि सगळ्या फ्रेंड सोबत शेअर करा, जेणेकरून स्टेटसद्वारे ग्रुपद्वारे सगळ्यांना पाठवून द्या. ओके, सो जेणेकरून मी पुढचे कंटेंट बनवत राहील. सो सुरुवात करूया सगळ्यात पहिलं. तर सगळ्यात पहिली जी कॉन्सेप्ट आपल्याला शिकायची ते आहे क्रिस्टलाइन सॉलिड्स. आता तुम्हाला सॉलिड हा शब्द माहिती की नाही माहित नाही मला. सॉलिड म्हणजे काय, ज्यामध्ये आता आपल्याकडे टोटल तीन अवस्थेमध्ये पदार्थ भेटतात पृथ्वीवरती, हे लक्षात ठेवा. स्टेट, इंग्लिशमध्ये तुम्ही काय म्हणता, इंग्लिशमध्ये सगळे म्हणतात state, S T A T, state. आता विषय काय होतो की मित्रा, तो जो स्टेट शब्द आहे म्हणजे बऱ्यापैकी मुलांना हेच नाही माहिती की त्या स्टेटचा अर्थ काय होतो. सो मी काय करतो आता तो अर्थ तुम्हाला प्रॉपरली सांगतो. थोडंसं स्लाइड माझं कॉन्स्टंट करून घेतो. ओके, इरेज करायचं मला, तर ते इरेज मगासपासून म्हटलं. हां, ओके. सो सगळ्यात महत्वाचं की पहिला शब्द जो असतो ना स्टेट, हा मुलांना माहीत नसतो. स्टेट म्हणजे अवस्था. प्रत्येक पदार्थ या पृथ्वीवरती सापडतो ना, हा मूळ तीन अवस्थेमध्ये सापडतो. पहिलं सॉलिड आहे, दुसरं लिक्विड आणि तिसरं गॅस आहे. अवस्था. ओके, आपल्या इथे मध्ये पण तीन प्रकारची पोरं, एक बिझनेसमॅन वाली, एक नोकरीवाली आणि तिसरे बेरोजगार. तसंच आपल्या पृथ्वीवरती तीन अवस्थेमध्ये गोष्टी सापडतात. एक पहिला सॉलिड आहे, लिक्विड आणि गॅस. सॉलिड म्हणजे कडक गोष्ट, लिक्विड म्हणजे तुम्हाला माहित असलं पाहिजे लिक्विड म्हणजे काय, तर लिक्विड म्हणजे पाण्यासारखं द्रव्य आणि गॅस म्हणजे वायू. ओके, म्हणजे प्रत्येक गॅस जो आहे तो.
सो तीन अवस्थेमध्ये तर आपल्याला बारावीनुसार अभ्यास करायचा आहे, सॉलिड स्टेटवरती फोकस करायचा. तर सॉलिडमध्ये तुम्हाला एक गोष्ट माहित असेल की सगळे जे ॲटम्स असतात ते खूप जवळजवळ असतात, हे सगळ्यांना बेसिक माहिती. आता त्या सॉलिडचे प्रकार समजून घ्यायचे. स्टेटचे किती प्रकार होते? तीन, सॉलिड, लिक्विड, गॅस. आता सॉलिडच्या आतमध्ये प्रकार करायचे, कारण आपण आता इन डिटेल गोष्टी समजून घेणार आहे की नक्की स्टेट. सो आता डेफिनेशन, पहिलं जे टाईप आहे तो आहे क्रिस्टलाइन सॉलिड. मी सिम्पल एक्सप्लेनेशन कीवर्डवरती फोकस केले लॉंग टर्म मेमरीसाठी. So definition, crystalline solids are regular repeating pattern of particles that extend over a long distance. Three keywords खूप महत्वाचे आहेत. जर तुम्ही पाहिले की नाही माहित नाही, तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो कीवर्ड आहे तो रेग्युलर, म्हणजे तो जो पॅटर्न तुम्हाला दिसणार क्रिस्टलाइन सॉलिड्समध्ये, म्हणजे आपले टाइल्स असतात माहिती, घरात टाइल्स लावले तर एकच टाईल कशी पॅटर्न, म्हणजे एकच टाईलचं पॅटर्न कसं रिपीट होतं, तसं क्रिस्टलाइन सॉलिड्समध्ये एकच पॅटर्न काय होतं, रेग्युलर राहतं. रेग्युलर राहतं म्हणजे सगळीकडे एकसारखी टाईल असते. रिपीटिंग पॅटर्न म्हणजे जशी पहिली टाईल आहे जेवढ्या पाहिजे, म्हणजे जेवढा त्याचा एरिया असेल तसंच प्रत्येक टाईलचा एरिया काय राहतो सेम, मग तो रिपीटिंग राहतो. आणि तिसरी गोष्ट की हे खूप महत्वाचं आहे, लॉंग डिस्टन्स पर्यंत राहिलं पाहिजे, म्हणजे संपूर्ण रूम मध्ये हाच पॅटर्न दिसला पाहिजे, नाहीतर मग अर्धा रूम लावला वेगळ्या पॅटर्न मध्ये, अर्धा रूम लावला वेगळ्या पॅटर्न मध्ये, मग त्याला क्रिस्टलाइन सॉलिड्स म्हणतात. सो क्रिस्टलाइन सॉलिड्स मध्ये you have to keep in three things in your mind. First की जे ॲटम्स असतील ते रेग्युलर असले पाहिजे, एकसारखे असले पाहिजे. दुसरं रिपीटिंग पॅटर्न मध्ये त्यांचं कनेक्शन असलं पाहिजे, म्हणजे जे ॲटम लावले गेले ते रिपीटिंग पॅटर्न मध्ये असले पाहिजे. आणि तिसरी गोष्ट हे लॉंग डिस्टन्स असलं पाहिजे, म्हणजे संपूर्ण जागी मला एक सारखंच दिसलं पाहिजे लांबपर्यंत. सो इथे मेन आयडिया त्या फोकस करायची गरज नाही. थ्री कॅरेक्टरिस्टिक्स आहे, तीन वर्ड्स म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय क्रिस्टलाइन सॉलिडचे. आता हा बघा, तुम्हाला कमेंटमध्ये हे लिहायचंय, रेग्युलर, रिपीटिंग पॅटर्न आणि लॉंग डिस्टन्स, थ्री कीवर्ड्स खूप महत्वाचे. क्रिस्टलाइन सॉलिड जेव्हा पण तुम्हाला आन्सर बोर्डात लिहायला लागेल किंवा कॉलेजमध्ये लिहा, म्हणजे राईट करावं लागेल, तेव्हा you have to keep in mind that this three keywords are very much important. First is regular, second is repeating pattern and third is long distance. हे तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतील तेव्हा क्रिस्टलाइन सॉलिड बनतं. त्यानंतर नेक्स्ट आहे की कॅरेक्टरिस्टिक्स, म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स त्याचे वैशिष्ट्य काय, तर रेग्युलॅरिटी आणि periodicity. Particles are repeating in a fix order like tiles of floor. Periodicity म्हणजे काय, repeats again and again. Okay, एका ऑर्डरमध्ये रिपीट होतात. आणि दुसरी गोष्ट पिरियडिसिटी म्हणजे एकच गोष्ट वारंवार रिपीट होते, एकच टाईल सारखी वारंवार लावली गेलेली, दुसरी टाईल नाही लावली. शार्प मेल्टिंग पॉईंट असतं, म्हणजे त्याच पॉईंटला फॉर एक्झाम्पल हंड्रेड डिग्री सेल्सिअसला जर एखादी गोष्ट वितळणार आहे तर ती वितळणारच आहे, ती कुठेही नाही जगामध्ये, कुठेही नाही पृथ्वीवरती तुम्ही ती हंड्रेड डिग्री सेल्सिअसला ती गोष्ट वितळणार म्हणजे वितळणारच. याला क्रिस्टलाइन म्हणतो. क्रिस्टलाइन म्हणजे त्या पॉईंटला वितळणार म्हणजे वितळणार, त्याला मेल्टिंग पॉईंट शार्प असतो. अन अनआयसोट्रॉपिक प्रॉपर्टीज असतात, म्हणजे properties like shine, heat conduction etcetera different in different direction. हे लक्षात ठेवायचं की प्रत्येक डायरेक्शन मध्ये त्याची प्रॉपर्टी बदलू नये प्रत्येक दिशेमध्ये. कळलं इथपर्यंत? अनआयसोट्रॉपी जेव्हा पण शब्द येईल अनआयसोट्रॉपी, डोक्यामध्ये प्रिंट करा, खाली मी टाकलेला आहे तो शब्द पुन्हा एकदा त्यासाठी. अनआयसोट्रॉपी म्हणजे प्रत्येक दिशेला गेल्यानंतर प्रत्येक व्हॅल्यू बदलत जाते. आलं लक्षात इथपर्यंत? म्हणून इथे प्रॉपर्टीज लाईक शाईन, शाईन बदलत राहते प्रत्येक वेळेस. हीट कंडक्शन, प्रत्येक वेळेस हीट कंडक्शन म्हणजे तो हीट किती कंडक्ट करू शकतो, म्हणजे तापमान किती झेलू शकतो, हे पण बदलत राहू शकतं. सो हे डिफरंट राहतं डिफरंट डायरेक्शन मध्ये. फोटो मी इथं टाकलेला आहे तुम्हाला. हा क्रिस्टलाइन सॉलिड एकसारखा पॅटर्न रिपीट होतो. आणि हे जे आहे हे एमॉर्फस आहे, एमॉर्फस.
Examples of crystalline solid, salt दिलेले आहे. मेटलमध्ये सोडियम, गोल्ड, कॉपर सगळे, नॉन मेटलमध्ये डायमंड, ग्रेफाईट आणि अदर्समध्ये सिरॅमिक्स. सिरॅमिक्स म्हणजे जे तुमचे बाथरूमचे टाइल्स बिल सगळे बनतात ते सगळे घरातले. आता मिनिंग इथे खूप चांगलं दिले मी की जे टफ वर्ड्स आहे, टफ वर्ड्स असतात त्यांना सोपं केले. रेग्युलॅरिटी म्हणजे सेम पॅटर्न, पिरियडिसिटी म्हणजे काय बोलतात happening in fix time and space interval, म्हणजे तीच गोष्ट एका टाइम नंतर रिपीट होत जाते. शार्प मेल्टिंग पॉईंट म्हणजे एक्झॅक्ट टेम्परेचरला ते मेल्ट होतं. अनआयसोट्रॉपिक म्हणजे different behaviour in different direction, म्हणजे हे खूप महत्वाचं आहे की प्रत्येक दिशेला त्यांची जी क्वालिटी असते किंवा जी व्हॅल्यू असते ती बदलत राहते, म्हणजे प्रत्येक डिफरंट डायरेक्शन्सला ती व्हॅल्यू बदलत राहते. गुड. फीचर्स दिलेले इथं क्रिस्टलाइनचे आणि अमॉर्फसचे. रेग्युलर आहे, लॉंग रेंज आहे, रॅन्डम आहे, शॉर्ट रेंज आहे. ओके, रॅन्डम आहे म्हणजे अमॉर्फसमध्ये तुम्ही जर पाहिलं कुठेही कोणी जोडलेलं आहे, इथं जर प्रॉपर पाहिलं तर हे बघा कुठेही कोणी जोडलेलं आहे, मग ते पॅटर्न नाही फॉलो करत, ते कधीच पॅटर्न नाही करत आणि ते शॉर्ट ऑर्डर असतात. हे कसे असतात? लॉंग. लॉंग म्हणजे लांबपर्यंत तुम्ही पाहिलं तर सेम राहणार, पण ह्या गोष्टी कशा राहतात? शॉर्ट. शॉर्ट म्हणजे काय? छोट्या कालावधीसाठी असतात. नेक्स्ट मेल्टिंग पॉईंट काय? शार्प आहे एका फिक्स टेम्परेचरला, हे ग्रॅज्युअल आहे, कुठेतरी कधी ना कधीतरी ते मेल्ट होईल, वितळणार आहे. हे अनआयसोट्रॉपिक आहे, हे आयसोट्रॉपिक आहे. अनआयसोट्रॉपिक म्हणजे काय? प्रत्येक दिशेला काय बदलणार आहे? प्रॉपर्टीज बदलणार आहे प्रत्येक डायरेक्शनला. माझ्यासोबत बोला यार, बोलले नाही तर पाठच होणार नाही. सो अनआयसोट्रॉपिक प्रॉपर्टी लक्षात ठेवा, कोणाची? क्रिस्टलाइनची. अनआयसोट्रॉपिक, अन सी क्रिस्टलाइन सी ए अनआयसोट्रॉपिक यांचं लक्षात ठेवा सी ए. सो अनआयसोट्रॉपिक मध्ये काय होतं? प्रत्येक दिशेला काय होतं? किंमत बदलत राहते. प्रत्येक दिशेला काय होते? किंमत बदलत राहते. हे खूप महत्वाची गोष्ट आहे, प्रत्येक दिशेला किंमत बदलत राहते. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं isotropic, mind link trick for the memory. आता इथे क्रिस्टलाइन म्हणजे क्रिस्टल, ऑर्डर आणि शाईन दोन्ही पण असणार. आता खाली गेल्यानंतर सगळ्यात महत्वाचं की अमॉर्फस सॉलिड बद्दल सांगितले तर ते are like super cooled liquids, liquids that cool too slowly to form crystals. Particle inside are randomly arrange, म्हणजे थोडक्यात रँडमनेस असतो कधीच, म्हणजे थोडक्यात हे नसतं. मेसी रूम असे म्हणजे घरात खूप साऱ्या गोष्टी इकडे तिकडे पडलेल्या असेल तर ती मेसी रूम आहे, पण घरात सगळ्या टापटीपणे असेल तर पॅटर्न आहे, खूप चांगला पॅटर्न बाई घरात तुमच्या आहे. सो मेसी आणि पॅटर्न म्हणजे मी त्या गोष्टीपर्यंत दिलेले. आता इथं random arrangement, no sharp melting point आणि isotropic. Properties like shine, conductivity etcetera same in all direction. So anisotropic आणि आयसोट्रॉपिक मध्ये फरक खूप महत्वाचा आहे. अनआयसोट्रॉपिक, आता अनआयसोट्रॉपिक मध्ये कोणती गोष्ट लक्षात ठेवणार तुम्ही? तर तुम्ही जी गोष्ट लक्षात ठेवणार ती आहे की प्रॉपर्टीज बदलत राहतात डायरेक्शननुसार, पण आयसोट्रॉपिक मध्ये नाही बदलत, सेम राहतात. आयसोट्रॉपिक मध्ये सेम राहतात. हे नोट डाऊन करून ठेवा, टेक्स्टबुक घेऊन बसा का, या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं पुढे गेल्यानंतर मिनिंग बॉक्स दिलेत. Amorphous, no fix shape, shape पण फिक्स नाही त्याचा, पॅटर्न सुद्धा फिक्स नाहीये. Isotropic, same properties in every direction. So ही खूप महत्वाची गोष्ट. क्विक रिव्हिजन दिलेले याच्यामध्ये क्रिस्टलाइन आणि अरेंजमेंट मगाशीच हे झालेले, आता सुद्धा सेम आलेले. ओके, पुढे गेल्यानंतर दोन शब्द खूप महत्वाचे समजून घ्यायचे आहेत, कॉन्सेप्ट आयसोमॉर्फिझम आणि पॉलिमॉर्फिझम. सो आयसोमॉर्फ म्हणजे काय आणि पॉलिमॉर्फ म्हणजे काय, दोन गोष्टी वर खाली मी प्रॉपरली एक्सप्लेन केलेल्या आहेत, आयसोमॉर्फिझम आणि पॉलिमॉर्फिझम. सो आयसोमॉर्फिझमच्या ब्रॅकेटमध्ये पाहिलं तर सेम फॉर्म डिफरंट सबस्टन्स म्हणजे काय, तर पद्धत सेम राहणार पण पदार्थ वेगळा असणार.
पद्धत सेम राहणार पण पदार्थ वेगळा राहणार. ओके, आता इथे प्रॉपरली दिसेल तुम्हाला टू ऑर मोर, म्हणजे मी आता हे इरेज करतो सर्कल, इथे दिले बघा टू ऑर मोर, एक सेकंड हा, two or more different substance have same crystals. Two or more different substance म्हणजे पदार्थ वेगळा आहे पण क्रिस्टल स्ट्रक्चर दोघांचं मात्र काय सेम आहे. कळलं का नाही कळलं? सबस्टन्सेस जे आहे, सबस्टन्सेस हे खूप महत्वाचं आहे की मी लिहितो इथं, तुम्ही पण लिहून घ्या. सबस्टन्सेस काय मित्रा? डिफरंट आहे. सबस्टन्सेस काय डिफरंट आहे पण क्रिस्टल स्ट्रक्चर, स्ट्रक्चर मात्र सेम आहे. स्ट्रक्चर मात्र सेम आहे. लक्षात ठेवायचं, सबस्टन्स डिफरंट आहे पण स्ट्रक्चर सेम आहे. स्ट्रक्चर सबस्टन्स डिफरंट आहे आणि स्ट्रक्चर सेम आहे. हे तुला भेटतं आयसोमॉर्फिझम मध्ये. आयसो म्हणजे सेम, मॉर्फ म्हणजे फॉर्म. आता इथं पॉलिमॉर्फिझम मध्ये वन सबस्टन्स मेनी फॉर्म्स, म्हणजे आता सबस्टन्स काय राहतात? सबस्टन्स सेम राहतं पण आता स्ट्रक्चर मात्र काय राहतं? डिफरंट. म्हणजे एकाच पदार्थाचे वेगवेगळे स्ट्रक्चर. हे खूप महत्वाचं आहे. ह्या दोन गोष्टी मुलांना खूप म्हणजे विसरून जातात बऱ्यापैकी आणि मला ते विसरून नाही द्यायचं तुम्हाला. फक्त लक्षात ठेवा, एक गोष्ट पाठ ठेवायची, दुसरी त्याच्या अपोजिट लक्षात ठेवायची. सो आयसोमॉर्फिझम मी सुद्धा माझ्या ट्वेल्थमध्ये पाठ ठेवलं होतं, पॉलिमॉर्फिझम त्याच्या उलटा करतो. सो आयसोमॉर्फिझम म्हणजे काय? सबस्टन्स डिफरंट आहे, स्ट्रक्चर सेम आहे. पण पॉलिमॉर्फिझम मध्ये आल्यानंतर डोक्यात काय ठेवायचं तुम्ही? बेस्ट गोष्ट डोक्यात ठेवायची काय, की सिंगल सबस्टन्स आहे, सबस्टन्स सेम आहे पण त्याचे दोन आणि मोर क्रिस्टल स्ट्रक्चर्स आहे. आलं लक्षात? एकदम बेसिक आहे, एक्झाम्पल प्रॉपरली दिलेलं आहे. एक्झाम्पल इथे एन एफ आणि एमजीओ दिले, इथे एक्झाम्पल दिले C O C O three, S I O two चे फॉर्म दिले, alpha quartz, beta quartz, cristobalite. हे खूप I am P आहे. तुम्हाला जर विचारलं की एस I O two सिलिकाचे पॉलिमॉर्फिज पॉलिमॉर्फ्स लिहा, तेव्हा ते लिहिता आलं पाहिजे. कॅल्शियम कार्बोनेटचे पॉलिमॉर्फ्स आहे कॅल्स कॅल्साइट आणि आर्गोनाइट. आता हे तुम्हाला प्रॉपर नोट्समध्ये भेटेल. हे नोट्स तुम्हाला उद्या डाउनलोड करता येतील, आत्ता करता येणार नाही. उद्या ह्याच लिंकवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. सो इथे कॅल्साइट आणि आरागोनाइट आणि इथे अल्फा क्वार्ट्स, बीटा क्वार्ट्स आणि क्रिस्टोलोबलाइट, हे सगळे जे आहेत ते पॉलिमॉर्फ्स आहेत. कोणाचे? तर हे सिलिकाचे आहेत तीन आणि हे जे आहेत कॅल्शियम कार्बोनेटचे. ओके, पुढे गेल्यानंतर तुम्हाला मेमरी टिप लक्षात राहील. पॉली म्हणजे मेनी, मॉर्फ्स म्हणजे फॉर्म, एकाचेच वेगवेगळे स्ट्रक्चर्स. मिनिंग बॉक्स मी इथं दिलेले आहे. आयसोमॉर्फिझम म्हणजे different substance, same crystal structure. Proper वाक्य दिलेले आहे तुम्हाला. हे जे आहे ना, हे meaning box, difficult word made easy, हे जे सेक्शन्स मी ऍड केलेत ना, हे तुम्ही विचार पण करू शकत नाही किती भारी दादाने बारीक बारीक गोष्टींचा विचार करून बनवले. तुम्ही कधीच विचार करू शकत नाही. आणि हे तुम्हाला कोणत्या बुक्समध्ये भेटणार नाही. तुम्ही कोणते पण बुक्स फॉलो करा, तुम्ही कोणते पण म्हणजे बोलतात ना ह्या गोष्टी फॉलो करा. मी नोट्स मधून शिकवण्याचं कारण की आम्ही डायरेक्टली पण शिकू शकतो, पण नोट्स मधून शिकवलं का प्रॉब्लेम हा होतो की मुलांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. त्यांना बऱ्यापैकी कळतं की मला काय करायचंय आणि सोप्या पद्धतीने ती गोष्ट दिली जाते. तर हीच गोष्ट तुम्ही केली तर जसं मी शिकवलं तसं रिव्हिजन करू शकता. पेपरच्या आधी माझाच हा व्हिडिओ पुन्हा एकदा तुम्ही पटापट दोन एक्स मध्ये बघू शकता. या सगळ्या गोष्टी मेंटेन होतात. म्हणून लाईव्ह मध्ये मी टाइमपास करताना तुम्हाला कधी दिसणार नाही. बऱ्याच गोष्टी मी बोलतात ना मिस म्हणजे जो वेळ इकडे तिकडे जातो त्याला थोडंसं मी कन्वर्ट करण्याचा प्रयत्न नक्की करतो. ओके, सो नेक्स्ट आहे polymorphism, one substance multiple crystal forms, allotropy, polymorphism in element, morpho morphs म्हणजे मॉर्फोस आलेला शब्द related to the shape and structure. तसं मॉर्फ कधी पण आला ना, मॉर्फ हा शब्द खूप महत्वाचा आहे. मॉर्फ, मॉर्फ हा शब्द आहे ना, म्हणजे डेडिकेट होतो शेप आणि स्ट्रक्चरला. शेप आणि स्ट्रक्चर म्हणजे ह्या दोन गोष्टींना तो काय होतो, डेडिकेट केला जातो. Morph, shape and structure. आता पुढे गेल्यानंतर इथे मला आयसोमॉर्फिझम आणि पॉलिमॉर्फिझमचं डिफरन्स भेटलेले. Two or different substances, only one substance, same structure राहतं त्याचं. इथं नाही का वर्ड दिलाय, डिफरंट स्ट्रक्चर राहतं. एक्झाम्पल खूप महत्वाचं आहे. आणि स्पेशल नेम आहे का, तर याला आहे, पॉलिमॉर्फिझमला स्पेशल नेम दिलेले आहे ॲलोट्रॉपी, पण याला नाहीये. आता इथे आयसोमॉर्फिझमचं तुम्हाला खूप भारी उदाहरण दिले, like two students from different families wearing same uniform. म्हणजे शाळेमध्ये दोन विद्यार्थी वेगवेगळ्या फॅमिलीज मधून आलेले आहेत, कुटुंबामधून आले, पण त्यांनी युनिफॉर्म सेम घातलाय, त्याचा अर्थ होतो आयसोमॉर्फ. पॉलिमॉर्फिझम म्हणजे काय, one student wears different clothes in the school, sports party. आता एक विद्यार्थी जो येतो तो स्पोर्ट्सला वेगळे घालतो, सिव्हिल आला कधी तर सिव्हिलचे कपडे घालतो, स्कूलचा युनिफॉर्म घालतो. म्हणजे एकच मुलगा त्याचे वेगवेगळे रूप. आणि आयसोमॉर्फिझम मध्ये वेगवेगळी मुलं पण एकच युनिफॉर्म. कळतंय का नाही? थम्सअप करा मग. आयसोमॉर्फिझम समजलं काय? मुलं वेगवेगळी म्हणजे सबस्टन्सेस वेगवेगळे पण स्ट्रक्चर सेम, सगळ्यांनी युनिफॉर्म घातलाय, स्ट्रक्चर सेम. पॉलिमॉर्फिझम एकच मुलगा शाळेचे कपडे घालतोय, सिव्हिल घालतोय, पार्टी घालतोय, स्पोर्ट्स घालतोय, म्हणजे substance single, structure different. So हे जे असतं ना, हे हे तुम्हाला कुठेही भेटणार नाही. हे जस्ट फक्त आपल्या क्लासवरती डिझाईन बाय Sourabh Dada, बाय सौरभ दादाच भेटणार तुम्हाला ह्या गोष्टी. की दादा लक्षात कसं ठेवायचं. आयसोमॉर्फिझम मध्ये दोन मुलं सेम युनिफॉर्म म्हणजे दोन सबस्टन्स सेम स्ट्रक्चर, गुड. आणि दुसरी गोष्ट की पॉलिमॉर्फिझम मध्ये काय लक्षात ठेवायचं, एक मुलगा पार्टीचे पण घालतो, शाळेचे पण घालतो, घरचे पण घालतो, सेम सबस्टन्स डिफरंट स्ट्रक्चर. ही गोष्ट समजून घेणं आणि बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत आणणं ह्या लेवल म्हणजे आता हे जे आहे केमिस्ट्री, ट्वेल्थचं केमिस्ट्री, पण याला अँगल असा दिलाय की तुम्हाला ती गोष्ट फार एकदम ॲक्युरेट डोक्यात गेली पाहिजे. पहिली सीईटी क्रॅक करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये खूप चांगले पर्सेंटाईल आणण्यासाठी की ते व्हिडिओज आपले नेक्स्ट येतील, मग तेव्हा प्रॉब्लेम होईल की त्याचा अभ्यास कसा करायचा, अभ्यास कसा केला पाहिजे, नोट्स कसे बनवायचे, याचं उत्तम उदाहरण तर किती आता चालू आहे लाईव्ह. ओके. आणि जर नंतर रात्रीचा टाइम नाही भेटला, बोर झाला, हे लाईव्ह कंप्लीट केल्याशिवाय उद्याच्या लेक्चरला यायचं नाही, कारण विषय काय माहिती, उद्याचं लेक्चर जे असेल ते सगळे क्वेश्चन्स वरती असेल याच्या, तर मग ते क्वेश्चन्स तुला माहित असले पाहिजे की one of the best questions आपण काढतोय किंवा ज्या गोष्टी आपण सेट करतोय त्या गोष्टी जरा थोड्याशा तुझ्या लक्षात आल्या पाहिजे. So classification of crystalline solid, तर क्लासिफाय केलेलं आपण, तर टोटल किती प्रकारे क्रिस्टलाइन सॉलिडचे. आता बघा सॉलिडला दोन भागामध्ये विभागलं, क्रिस्टलाइन आणि एमॉर्फस. सॉलिडला मित्र किती भागांमध्ये विभागलं, दोन, क्रिस्टलाइन आणि एमॉर्फस. आता क्रिस्टलाइनला फोर पार्ट्स मध्ये डिवाइड करायचं, म्हणजे आपण इन डिटेल चाललो आता धड्याच्या धड्याच्या खूप खोलवर चाललो आपण. ओके, सो चार प्रकार, ionic, covalent, molecular, metallic, I C M M. लक्षात ठेवा हे क्रिस्टलाइनचे प्रकार आहे. किती? चार.
सॉलिडचे किती प्रकार होते? दोन, क्रिस्टलाइन अँड अमॉर्फस. क्रिस्टलाइनचे मुळात किती प्रकार आहे? चार. सगळ्यात पहिला प्रकार जो आहे तो आहे आयोनिक, दुसरा कोव्हॅलेंट, तिसरा मॉलिक्युलर आणि पाच चौथा metallic. Okay, you have to say with after me. माझ्या नंतर तुला बोलायचं, आपल्याला असंच बसायचं, टेन्शन घेऊ नको तू. तू बोलला तर ठीक आहे, टाईप तर करत नाहीये, टाईप कर लवकर. हा, सो येस, गुड, टाईप केलं, गुड. थम्सअप करत जा. आधीचे कॉन्सेप्ट समजले, थम्सअप. ते युनिफॉर्म आणि ती गोष्ट कशी मला सांग जरा, कोणी शिकवली होती का अशी ह्या लेवलला की पॉलिमॉर्फिझम आणि आयसोमॉर्फिझम मध्ये काय बेनिफिट, काय फरक आहे तोच कळत नव्हता आजपर्यंत ना. मुळात लेसन झाला कधी शिकून तरी त्याची आज आयडिया नव्हती आपल्याला. सो इथे क्रिस्टलाइन मध्ये किती प्रकार आहे? चार. सगळ्यात पहिला I C M M, I crystalline, ionic, त्याच्यानंतर कोव्हॅलंट, मॉलिक्युलर आणि मेटॅलिक. सो आयोनिक मध्ये काय होतं? पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्स बद्दल बोलतो. ओके, जो फोर्स राहतो त्यांच्यामध्ये तो इलेक्ट्रोस्टॅटिक राहतो. कोव्हॅलंट मध्ये आपण ॲटम्स बद्दल बोलतो, त्यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्डिंग राहते. मॉलिक्युलर सॉलिड्स मध्ये न्यूट्रल मॉलिक्युल्स असतात, न्यूट्रल म्हणजे काही चार्ज वगैरे नसतो त्यांच्यावरती, त्यांच्यामध्ये जो फोर्स असतो व्हॅन्डरवॉल फोर्सेस असतो. मेटॅलिक मध्ये सगळ्यात महत्वाचं की पॉझिटिव्ह मेटल आयन्स असतात, त्याच्यामध्ये जो बॉन्ड असतो तो असतो मेटॅलिक बॉन्डिंग. सो हे जे आहेत बऱ्यापैकी गोष्ट ते मी आता इथे प्रॉपरली लिहिले. टेक्स्टबुक मधला चार्ट सुद्धा तुम्हाला फरकसाठी दिलेला आहे की कोणत्या कोणत्या गोष्टी इथे तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, सो व्हॅन्डा व्हॅन्डरवॉल फोर्सेस आहे, लंडन फोर्स आहे, डायपोल डायपोल फोर्सेस आहे, हायड्रोजन बॉन्ड्स आहे. मॉलिक्युलर मध्ये खूप सारे फोर्सेस आहेत. ओके, सो आयन्स, आता आयोनिक सॉलिड मध्ये सगळ्यात पहिला मूळ मूळ शब्द येतो आयन्स. आयन्स काय असतात? आता नीट लक्षात ठेवा मित्रा, आयन्स दोन प्रकारचे आहेत आपल्याकडे. पहिला प्रकार जो आहे तो आहे कॅटायन आणि दुसरा प्रकार जो आहे तो आहे एनायन. तर दोन प्रकार खूप महत्वाचे आहेत, पहिला कॅटायन, दुसरा एनायन. कॅटायन म्हणजे आणि एनायन म्हणजे त्याचं मी उत्तम उदाहरण तुला आता देतो. वाटलं I think so आहे, खाली आपल्याकडे जागा आहे, हा इथे. ओके, सो कॅटायन काय असतं? आता कॅटायन जेव्हा आपण बोलतो तो कॅटायन म्हणजे समजा आता सोडियम, सोडियमचे ॲटॉमिक नंबर किती मित्रा? अकरा. तर आता सगळ्यात महत्वाचं अकरा म्हणजे काय? दोन, आठ आणि एक. आता हा जो एक इलेक्ट्रॉन आहे हा तो देऊन टाकतो. मग जेव्हा देतो त्याच्या डोक्यावरती काय होतं? प्लस चिन्ह येतं, प्लस वन. कारण जेव्हा आपण देतो तेव्हा पुण्याचं काम करतो. मग जेव्हा पुण्याचं काम करतो तेव्हा बाई पॉझिटिव्हिटी येते, आपण चांगलं काम केलं, येस गुड. सो याला बोलतो कॅटायन, ज्याच्या डोक्यावरती प्लस चार्ज होतो. आता एनायन म्हणजे काय मित्रा? सो एनायन म्हणजे ज्याच्या डोक्यावरती minus charge, for example fluorine. आता एक सेकंड, आता फ्लोरीन, फ्लोरीनचा ॲटॉमिक नंबर जो आहे तो आहे नाईन, म्हणजे दोन कॉमा सेव्हन. आता इथे सेव्हन आहे, आता हा सात नाही सोडणार, हा एक घेणार, कारण आपल्याला आठ करायचे असतात. बॅलन्सिंगसाठी किती करायचे असतात? आठ. आणि जर माहित नाही तुला हे सगळं काय असतं तर आधीचे व्हिडिओ सगळे बघ चॅनलवरचे. सो सगळ्यात महत्वाचं इथे दोन कॉमा न आठ झाले, मग एक घेतला त्यांनी, मग एक घेतला याचा अर्थ कर्ज घेतलं, कर्ज घेतला माणूस काय होतो? निगेटिव्ह होतो. बाई तू कर्ज कशाला घेतलं बाई? सो थोडक्यात निगेटिव्ह मायनस वन, मग हा असतो एनायन. सो आयोनिक क्रिस्टल्स मध्ये लक्षात ठेवा की आपण आयन्स बद्दल बोलतो, तर आयन्स किती प्रकारचे? दोन, कॅटायन आणि एनायन. कॅटायनच्या डोक्यावरती चार्ज प्लस असतो, एनायनच्या डोक्यावरती मायनस असतो. गुड.
सो आयोनिक क्रिस्टलचं संपूर्ण इथं प्रॉपर टोटल चार पॉईंट्समध्ये कन्व्हर्जन केलेले संपूर्ण, की काय नक्की त्याचे सिम्पल बॉक्स इथं सगळे घेतलेले आहे आपण. So constituent particles made of charge ions, पहिला पॉईंट खूप लक्षात ठेवायचा, कॅटायन पॉझिटिव्ह असतो, anion negative. So ionic crystals कशापासून बनलेत? एकदम पाठ, पहिला पॉईंट पाठ झाला, पटकनी कमेंटमध्ये लिहून घ्या आयन्स. अरे कमेंटमध्ये लिही येड्या. हा, सो कमेंटमध्ये लिहिलं आयन्स. सो आयन्स, आयन्स मध्ये पण किती प्रकारे, दोन, कॅटायन पासून बनलेले असतात किंवा ते एनायन पासून. गुड. बॉन्डिंग जी यांच्यामध्ये राहते ती खूप महत्वाची, कुलम फोर्स असतं किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, या फोर्सने त्यांना सगळ्यांना बांधून ठेवलेले. आता सॉलिड आहे की नाही? सॉलिड याचा अर्थ आयोनिक क्रिस्टल सॉलिड म्हणतो ना आपण, मग सॉलिड आहे म्हणजे काय, बांधून ठेवावं लागेल की नाही? मग बांधून ठेवायला फोर्स लागणार की नाही लागणार? लागणार. मग आता हा जो फोर्स आहे हा फोर्स असतो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, म्हणजे ही गोष्ट तुला लक्षात आली पाहिजे. नेक्स्ट फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स काय असतात? हार्ड असतं, ब्रिटल असतं. ब्रिटल या शब्दाचा अर्थ ब्रॅकेटमध्ये लिहिले. जेवढे अवघड शब्द पुस्तकात आहेत त्या सगळ्या अवघड शब्दांना मी ब्रॅकेटमध्ये सोप्या पद्धतीने can break easily if it. Brittle म्हणजे लगेच सहज तुटता येतं. फक्त त्यांची मेल्टिंग पॉईंट काय असते? हाय असते, म्हणजे त्यांना वितळायला खूप जास्त टेम्परेचर लागतं, का तर बॉन्ड त्यांचे स्ट्रॉंग असतात. Electrical conductivity not conduct in the solid form, म्हणजे आयोनिक क्रिस्टल सॉलिड फॉर्म मध्ये, म्हणजे जेव्हा ते सॉलिड असतात तेव्हा नाही होत, पण ते conduct electricity when molten or dissolved in water. जर तुम्ही मीठ घेतलं तर मीठ मीठ आयोनिक क्रिस्टल आहे, कारण मिठामध्ये काय होतं, एन ए प्लस आणि सी एल मायनस एकत्र येतात. सो आता सगळ्यात महत्वाचं मीठ काय, आयोनिक क्रिस्टल आहे, पण ते मिठामधून करंट नाही पास होत, पण जेव्हा ते मीठ तुम्ही पाण्यामध्ये टाकणार तर मीठ पाण्यात टाकल्यावर त्याच्यामधून काय पास होतं, करंट पास होतो. सो हे लक्षात ठेवा. आता मिनिंग अँड टफ वर्ड्स, जेवढे पण टफ वर्ड्स आहेत त्यांना मी काय केले, बऱ्यापैकी सोपं केलेलं आहे. आता कॅटायनचा अर्थ लिहिला आहे, कॅटायन म्हणजे काय, पॉझिटिव्हली चार्ज आयन जे इलेक्ट्रॉन सोडून देतात, एनायन म्हणजे निगेटिव्हली चार्ज जे इलेक्ट्रॉन घेतात, गेन म्हणजे घेतात. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स म्हणजे काय, तर force of attraction between positive charges, म्हणजे पॉझिटिव्ह ज्यांना चार्ज असतात, सॉरी अपोजिट ज्यांच्याकडे चार्ज असतात. आता प्लस आणि मायनस मध्ये जे अट्रॅक्शन राहतं, अट्रॅक्शन म्हणजे काय, एक दुसऱ्याला खेचण्याची जी ताकद असते त्याला अट्रॅक्शन बोलतो, तो इलेक्ट्रोस्टॅटिक. कुलम्स फोर्स म्हणजे काय, scientific name of electrostatic attraction, म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिकचंच नाव काय कुलम आहे, पण सायंटिफिकली म्हणजे सायंटिस्टचं नाव दिले. ब्रिटल याचा अर्थ की सहज तुटणारे, सहज तुटणारे. सो हा मिनिंग बॉक्स खूप महत्वाचा आहे. जेव्हा तुम्ही टेक्स्टबुक मधून तो कॉन्सेप्ट वाचाल आणि काही शब्द अडतील तेव्हा आपले नोट्स बाजूला ठेवा. कळलं की नाही कळलं, नोट्स बाजूला ठेवा. ओके, सो हे जे शब्द आहे हे तुम्हाला कोणत्या चॅनलवरती किंवा कोणत्याच पुस्तकात भेटणार नाही, हे फक्त आपल्या क्लासवरती भेटणार. तेव्हा रोजचं लाईव्ह करायला विसरत जाऊ नका. एक्झाम्पल सगळे दिलेले मी तर N A C L, K two S O four म्हणजे बऱ्यापैकी दिले. त्यानंतर imagine tiny magnets ions pulling each other in a strong grid, but if you hit too hard it breaks like chalk and hard but brittle. Okay, म्हणजे थोडक्यात ते दिले, ते लक्षात ठेवायचं, ठेवा नाही ठेवायचं, it's okay. ते सांगतात की ते हार्ड आहे, म्हणजे आयोनिक क्रिस्टल्स काय मित्रा, तर हार्ड आहे. हार्ड म्हणजे बॉन्डिंग स्ट्रॉंग आहे, पण ते ब्रिटल पण आहे त्याच टायमाला. ब्रिटल म्हणजे ते सहज तुटू शकतात, हे पण सांगितले. सो हार्ड पण आहे आणि सगळ्यात महत्वाचं काय ते ब्रिटल सुद्धा आहे. Okay, so hard and brittle ह्या दोन गोष्टी तुला मित्रा लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं की सेकंड जे आहे की आपल्याला बघायचं सेकंड प्रकार जो आहे तो आहे कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टलचा. सो बऱ्यापैकी हाफ अन आवर झालेला आहे. अ, तर म्हणजे लाईव्ह चालू करून. सो आज डे वन होता. सो सगळ्यात महत्त्वाचं की पहिली गोष्ट की इथे आपण थांबूया आज, कारण म्हणजे थोडंसं रुटीनमध्ये बसण्यासाठी किंवा बऱ्याच गोष्टी थोड्या रुटीनमध्ये येण्यासाठी टाइम लागतो. सो सगळ्यात महत्त्वाचं की उद्या दहा वाजता लाईव्ह यायला विसरू नका आणि आपल्या दोन मालिका बघायला खरंच विसरू नका. कारण सगळ्यात महत्त्वाचं की one of the best thing जे आपल्याला आता समजून घ्यायची आणि करायची ती म्हणजे बारावीला सोपं करायचंय, जेवढ्या सोप्या शब्दांमध्ये करता येईल तेवढ्या. आता तुम्ही नोट्स पाहिले असतील, माझे टेब टेबल्स पाहिले असतील, अवघड शब्दांचा सोप्या शब्दांचा सोप्या शब्दांमध्ये अर्थ पाहिला असेल ब्रॅकेटमध्ये. खूप काही गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. युनिफॉर्म.